मराठवाडा लेबर युनियनच्या वतीने आंदोलन करत दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यात आला. तसेच सर्व आमदार, खासदार आणि केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यालयावर निदर्शने आंदोलने करण्यात आली.
शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव, शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव, मजूर मजूर माथाडी कायद्याची अंमलबजावणी, माथाडी कायद्याची अंमलबजावणी.
मागचं बॅनर खोबरे साहेबाचं.
विधानसभेतील चौतीस नंबरचे विधेयक रद्द. विधानसभेतील.
मराठवाडा लेबर युनियनच्या वतीने जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार तसेच केंद्रीय मंत्री यांच्या कार्यालयासमोर निदर्शने आंदोलने करण्यात आली. दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत सरकारने शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, त्यांचे म्हणणे ऐकून घ्यावे, तसेच शेतकऱ्यांच्या मालाला एम एस पी अर्थात हमीभाव देण्याचा कायदा तातडीने सरकारने करावा, तसेच हमाल माथाडी कायद्याची तातडीने काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी, सरकारी गोदामातील हमाल मापाडी कष्टकरी कामगारांचे रखडलेले पगार तातडीने करण्यात यावे, अशा मागण्यांचं निवेदन प्रत्येक ठिकाणी देण्यात आले.
सभेच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनामध्ये माथाडी कायद्यामध्ये राज्य शासनाने जे बदल सुधारणेच्या नावाखाली करण्याचं निश्चित केलेलं आहे ते बदल करण्यात येऊ नयेत आणि गोरगरीब कष्टकऱ्यांच्या पोटावर पाय देऊ नये या मागणीसाठी परवापासून आपण मुंबईमध्ये बेमुदत उपोषण करत आहोत. या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये कामगार उपायुक्तालयाच्या समोर, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय.
यावेळी जिल्ह्यातील सर्व हमाल माथाडी कामगार या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.